बऱ्याच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पोलंडमधल्या वर्सा नदीच्या काठी एक छोटे गाव वसले होते. दोन कोळी रोज नदीवर जाऊन मासे पकडायचे. एकदा रात्रीच्या वेळी मासे पकडायला गेले असताना त्यांना नदीच्या तळातून सुरेल गाण्याचे सूर ऐकायला आले. आपल्याला काही भास झाला असेल असे समजून त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. दुसऱ्या दिवशी चांदण्या रात्री मासेमारीला गेलेल्या या दोन कोळ्यांना पुन्हा एकदा नदीच्या तळातून गाण्याचे सूर पाण्यावर तरंगत वर येत आहेत असे जाणवले. त्यांनी ही गोष्ट त्यांच्या मित्रांच्या कानावर घातली. एक मित्र म्हणाला, नक्कीच जलपरी मत्स्यकन्या गात असणार. त्याने आपल्या कोळी मित्रांना एक सल्ला दिला, तुम्ही या गाणाऱ्या जलपरीला पकडून राजाच्या हवाली का करीत नाही? त्यामुळे राजा खुश होईल आणि तो नक्कीच तुम्हाला मोठे इनाम देईल. मच्छीमारांना ही बक्षीस मिळवण्याची कल्पना पटली, पण त्याचबरोबर त्यांना काहीशी भीतीही वाटली. न जाणो जलपरी काही जादूटोणा करायची, आपण त्या मोहजालात फसायचो. त्यामुळे या बाबतीत आपण धर्मगुरूंचा सल्ला घेतलेला बरा. ते दोघे धर्मगुरूंकडे निघाले. धर्मगुरूंनी सारे काही शांतपणे ऐकून घेतले आणि त्या कोळ्यांना सांगितले, जरूर धाडस करा आणि तिला पकडा. अजिबात आवाज न करता आणि गळाच्या काठीला बांधलेली टोपली तिच्यावर टाका. मात्र एक खबरदारी घ्या, कानात मेणाचे बोळे घाला. कदाचित ती आपल्या गाण्यातून तुमच्यावर काही चेटूक करायची, तेव्हा काळजी घ्या आणि मोहिमेवर निघा. धर्मगुरूंचा सल्ला घेऊन ते घरी परतले. त्यांनी धर्मगुरूंनी दिलेल्या सूचनेप्रमाणे जाळ्याची टोपली विणली, ती गळाच्या काठीला बांधली आणि रात्र होताच ते नदीवर गेले. लांबवरून त्यांना गाण्याचे गोड सूर ऐकू आले. त्यांनी आपली काठीला बांधलेली जाळीची टोपली उचलली आणि ते सुरांच्या दिशेने नदी काठावरून चालू लागले. लव्हाळ्याच्या आडून त्यांना जलपरीचे ओझरते दर्शन झाले.
कमरेपासून वरती एक अतिशय सुंदर लावण्यवती स्त्री आणि कमरेखालचा भाग मात्र चांदण्यात चमकणाऱ्या खवल्यांच्या मासोळीचा. तिचे हे रूप सौंदर्य पाहून ते अचंबित झाले. त्यांनी तातडीने आपल्या कानात मेणाचे बोळे कोंबले. अगदी हलक्या पावलांनी आवाज न करता ते त्या सुंदर जलपरीच्या मागे गेले आणि अलगद जाळीची टोपली तिच्यावर पांघरली. गरीब बिचारी मत्स्यकन्या विव्हळली. तिने आपली सुटका करून घेण्यासाठी बरीच फडफड करून पाहिली, पण त्यात तिला यश आले नाही. या सगळ्या प्रकारात बरीच रात्र झाली होती. त्यामुळे त्या दोन्ही कोळ्यांनी नदीजवळ राहणाऱ्या त्यांच्या एका मित्राच्या घरी जलपरीला नेऊन ठेवायचे ठरवले. त्यांनी आपल्या मित्राला सांगितले, या जलपरीला तू बंद खोलीत ठेव आणि बाहेरून कुलूप लाव. सकाळ होताच आम्ही तिला घेऊन जाऊ आणि राजापुढे सादर करू. मित्राने त्याप्रमाणे मत्स्यकन्येला आपल्या धान्याच्या गोदामात कोंडून ठेवले. दोन्ही कोळी घरी परतल्यावर उत्तर रात्री हा मित्र उठला. गोदामात कोंडलेल्या जलपरीला डोकावून पाहण्यासाठी तो तिथे गेला. त्याने जाळ्यातल्या टोपलीतल्या मत्स्यकन्येला पाहिले, पण कानात बोळे घालायचे त्याला ठाऊक नव्हते. मत्स्यकन्येने जेव्हा या डोकावणाऱ्या माणसाला पाहिले तेव्हा ती गाऊ लागली. इतके सुंदर आणि करुण गाणे त्याने यापूर्वी कधीही ऐकले नव्हते. आपल्या शोकगीतातून जलपरीने त्या मित्रापुढे आपली कैफियत मांडली. हे दयाघना, मला जाऊ दे, जाऊ दे मला माझ्या घरी. नदीपात्रातल्या माझ्या घराची मला ओढ लागली आहे. दयाळू माणसा, मला दयेची भीक घाल आणि या कोठारातून माझी सुटका कर. आता या सज्जन मित्राला राहवले नाही. त्याने टोपलीतील जाळी उघडली. जलपरी चटकन बाहेर आली आणि नदीतीराच्या दिशेने पळत सुटली. थेट नदीच्या तळाशी जाऊन विसावली. त्यानंतर ती कधीच कुणाला दिसली नाही. अर्थात वर्साचे लोक जलपरीला विसरले नाहीत. आता नदीकाठच्या ते खेड्याचे मोठ्या शहरात रूपांतर झाले आहे. पण आजही शहराच्या प्रवेशद्वारावर हातात ढाल तलवार घेतलेल्या जलपरीचा पुतळा उभा आहे. अचानक एखाद्या रात्री वादळ येईल आणि नदीच्या तळातून जलपरी बाहेर येईल असे या लोकांना वाटते.
जलपरी दिसली नाही तरी निदान तिचे गोड गाणे कधीतरी आपल्याला ऐकू येईल अशी वर्षा शहरातल्या लोकांची श्रद्धा आहे. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.